नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्टविषयी छान आणि सोपं सुंदर असं भाषण. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरू करू.
पंधरा ऑगस्ट. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट, आपला स्वातंत्र्य दिन. माझे नाव मयुरी आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. माझं माझ्या देशावर खूप प्रेम आहे. दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा, चला साजरा करूया क्षण क्षण हा सौख्याचा. आज आपण सर्वजण इथं भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहे. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्यप्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लजपतराय अशा अनेक महान स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणास लावले. आज आपण मुक्तपणे श्वास घेतो त्याचे सर्व श्रेय या देशपुत्रांचे आहे. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांची ज्यांनी भारत देश घडविला. या दिवशी आपण तिरंग्या झेंड्याला सलामी देतो, भाषणे मोठ्या जोमात करतो, तसेच राष्ट्रगीत व देशगीते गातो. सर्वत्र देशभक्तीचे वातावरण दिसते. या दिवशी पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करतात. या दिवशी भारतामध्ये राष्ट्रीय सुट्टी असते. शाळा, महाविद्यालये, कार्यालये, सरकारी कार्यालये ध्वजारोहण समारंभाचे आयोजन केले जाते. हे स्वातंत्र्य केवळ एक दिवस नाही तर एक अभिमान आहे. हा तिरंगा केवळ एक ध्वज नाही तर देशाची शान आहे. ज्यांच्या बलिदानाने मिळाला हा सोन्याचा दिवस, ह्या सर्व वीरांना माझा कोटी कोटी प्रणाम. तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान. तिरंगा आहे आपली शान, आपला भारत जगात महान. विसरू नका त्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण, विसरू नका त्या वीरांना ज्यांनी देशासाठी दिले प्राण. आज आपल्या देशाने कृषी, विज्ञान, शिक्षण, खेळ सर्वच क्षेत्रात प्रगती केली. तरीही महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, आरोग्याच्या समस्या आपल्यासमोर आहेत. म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊन भारत देशाला आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
निळ्याशार या नभामध्ये तिरंगा माझा दिमाखात डोलतो आहे. निळाशार या नभामध्ये तिरंगा माझा दिमाखात डोलतो आहे. सांगण्यास तयाची थोरवी, सांगण्यास तयाची थोरवी, मी आज गर्वाने बोलते आहे.
एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजून एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.